नेहमी एकसारखे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा ज्वारी पिठाचा नाश्ता बनवून पहा. लहान असो की मोठे सगळेच तुटून पडतील असा हा प्रत्येकाला आवडणारा पौष्टिक नाश्ता आहे आणि बनवायला पण सोपा, 10 मिनिटात बनवू शकता. तर चला मग हा नाश्ता बनवण्यासाठी इथं मी 100 ग्राम पनीर घेऊन त्याला लहान लहान क्यूबमध्ये कापून घेतलंय. आता याला आपण एका भांड्यात काढून घेऊ. तर या नाश्त्यासाठी पनीरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त वापरलात तरी काही हरकत नाही. आता पनीरसोबत बारीक चिरलेली एक सिमला मिरची व बारीक कापलेला एक लहान कांदा आणि किसलेलं थोडं गाजर टाकून बारीक चिरलेली एक हिरवी मिरची टाका. मग त्यानंतर थोडीशी हिरवी कोथिंबीर व अर्धा लहान चमचा चाट मसाला आणि 3 चमचे ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. इथं मात्र तुम्ही ज्वारीचं पीठ एखाद दुसरा चमचा कमी जास्त वापरू शकता. आता या चवीपुरतं काळं मीठ आणि अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून मिसळून घेऊया. तर याच्यात आपण ज्या भाज्या वापरल्या आहेत त्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त किंवा इतर कोणत्या भाज्या वापरायच्या असतील तर ते सुद्धा वापरू शकता. आता यात साधारण 2 ते 3 चमचे पाणी टाकून परत मिसळून घेऊ. तर इथं आपण याच्यात ज्वारीचं पीठ वापरलंय आणि ते कोरडं असतं, त्यामुळे याच्या बाइंडिंगसाठी इथं मी 2 अंड्याचा वापर करणार आहे. जर तुम्ही अंडा खात नसाल तर अंड्याऐवजी बाइंडिंगसाठी तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या समान प्रमाणात बेसन पीठ किंवा बारीक रवा वापरू शकता. आणि त्यात गरजेनुसार पाणी टाकून व्यवस्थित मिसळायचं आणि मध्यम घट्टसर मिश्रण बनवायचं आहे, अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. तर या मिश्रणापासून 2 वेगवेगळ्या पद्धतीने नाश्ता बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी अशा एखाद्या पॅनला तेल लावून पॅनच्या आकारानुसार त्यात साधारण 4 ते 5 चमचे मिश्रण टाकायचं आणि हलकं जाड पसरवून घ्यायचं आहे, जसं की तुम्ही व्हिडिओत पाहताय अगदी तसं. आता याला झाकून मध्यम आचेवर 1.5 ते 2 मिनिट भाजून घेऊया. 2 मिनिटांनंतर हे पहा, असं वरून पूर्णपणे सुकलं की थोडंसं तेल लावा आणि दुसऱ्या बाजूला पलटून दुसऱ्या साईडनेही भाजायचं आहे. तर या नाश्त्याला तुम्ही याच्यापेक्षा मोठ्या पॅनमध्ये देखील वन टाईम बनवू शकता. हे पहा, दुसऱ्या बाजूनेही छान भाजलंय. आता याला काढून याच पॅनमध्ये मुलांच्या आवडीचा नाश्ता बनवूया. तर त्यासाठी पॅनला थोडं तेल किंवा तूप लावून असं 1 चमचा मिश्रण टाका आणि लहान लहान टिक्कीसारखं व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे पसरवून घ्या. आणि पसरवल्यानंतर पॅनला झाकून 1 ते 1.5 मिनिट भाजायचं आहे. 1.5 मिनिटानंतर झाकण काढू आणि दुसऱ्या बाजूला पलटून घेऊ. तर या नाश्त्याला तुम्ही हवं तर तव्यावर पण बनवू शकता. आता या बाजूने दोन्हीवर खिसलेलं थोडं थोडं चीज ठेवू आणि चीज ठेवल्यानंतर त्याच्यावर एक एक टमाटरचं स्लाइस ठेवायचं. मग नंतर त्याच्यावर पण खिसलेलं चीज ठेवायचं आहे. आता याच्यावर असेल तर थोडं ऑरिगॅनो किंवा चाट मसाला आणि रेड चिली फ्लेक्स व थोडी कोथिंबीर शिंपडून घ्यायचं आणि मंद आचेवर याला 1 ते 1.5 मिनिट झाकून ठेवायचं आहे.
1.5 मिनिटानंतर हे पहा, चीज थोडं मेल्ट झालंय, म्हणजे की नाश्ता तयार आहे. तर असा हा पौष्टिक चवीला एक नंबर नाश्ता मुलांना फार फार आवडतो, त्यामुळे एकदा अवश्य बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.